श्री सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आज 16 जानेवारी 2026, वार आहे शुक्रवार. तुमच्या आयुष्याची आज भविष्यवाणी मी सांगत आहे, त्यामुळे नीट लक्ष देऊन ऐका. आजच्या दिवशी सकाळच्या व्यायामाच्या आधारे आपण आपले वजन नियंत्रणात ठेवू शकता. आज जे लोक परदेशात व्यापार करतात त्यांना आज चांगला धनलाभ होऊ शकतो. त्या धनलाभाचा थोडासा हिस्सा दान करा व काही हिस्सा पुढच्या आयुष्यासाठी चांगल्या जागी गुंतवून ठेवा. तुमच्या ओळखीच्या व्यक्तीला तुम्हाला योग्य वाटेल तो निर्णय घेण्यासाठी जबरदस्ती केली तर तुम्ही तुमच्या जे फायद्याचं, उपयोगाचं आणि कल्याणाचं म्हणजेच तुमच्या हिताचं होणार आहे त्याला तुम्ही बाधा आणाल. म्हणून शांतपणे परिस्थिती हाताळणे आणि तुम्हाला पाहिजे तसा निकाल मिळवणे एवढंच फक्त तुम्ही करू शकता. तुमच्या जोडीदाराचा आज प्रेम भावनेचा मूड अचानक बदलल्यामुळे तुम्ही थोडे अस्वस्थ व्हाल. तुम्ही ज्या गोष्टी करत नाही त्या गोष्टी करण्यासाठी इतरांवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू नका, कारण याने तुमचा स्वतःचा स्वाभिमान व अभिमान कमी होईल. कारण जे आपण करत नाही ते समोरच्या व्यक्तीला करायला सांगताना आपणही थोडा विचार केला पाहिजे. आजच्या दिवशी स्वतःसाठी वेळ काढणे खूप कठीण आहे, त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढा. परंतु आज असा दिवस आहे की जेव्हा तुमच्याजवळ आपल्यासाठी भरपूर वेळ असेल, पण तुमच्या जोडीदाराचा आज तुम्हाला त्रास होईल. जर तुमचा जोडीदार तुम्हाला टिकवायचा असेल तर तुम्ही आज कोणतीही चिडचिड न करता व त्या व्यक्तीचा त्रास न करता त्याबरोबर नीट बोला, नीट राहा, नाहीतर तुमचा जोडीदार तुमच्यावर नाराज होईल. तर मित्रांनो, आजची तुमच्यासाठी भविष्यवाणी एवढीच होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच उद्याच्या भविष्यवाणी. श्री सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं.